पुढून इननीच घाला, एक्झिटनी जातील बाहेर.
श्री गणेश विसर्जनासाठी महापालिका यंत्रणा सज्ज.
इन- इथून येऊनच नाही द्यायचं.
महापालिका आयुक्त शीतल तेली उगले आणि पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी विसर्जन कुंडाची केली पाहणी.
चाललेलं आणखीन एक इथे बांधायचं.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने श्री गणेशाच्या आगमन होत असून तत्पूर्वी विसर्जनाच्या नीटनेटकी नियोजन करण्यात येत असून आज सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले व पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी शहरातील बारा विसर्जन कुंड याची पाहणी केली.
मागच्या वेळेला थोडासा गाड्या कुठे आत
यावेळी पालिका उपायुक्त मच्छिंद्र घोलप, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, पोलीस उपायुक्त अजित बोराडे, पोलीस उपायुक्त दीपाली काळे, नगर अभियंता सारिका अकुलवार, उपअभियंता किशोर सातपुते, सहाय्यक अभियंता प्रकाश दिवाणजी, सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार तसेच सर्व विभागीय अधिकारी उपस्थित होते.
नाही, पण ती खूप खाली आहे, ते बुम पण जाणार नाही त्याची डेप्थ जास्त आहे.
या वर्षीचा गणेशोत्सव निर्विघ्नपणे व सुरळीत पार पाडावा अशा प्रकारचा प्रयत्न महापालिकेच्या वतीने राहील अशी माहिती आयुक्त शीतल तेली उगले यांनी दिली. तसेच सोलापूर शहरातील गणेश भक्तांनी आपले गणेश मूर्ती संकलनासाठी द्यावे असे आवाहन महापालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांनी केले आहे.
मैंने सबको उधर जाओ, उसको मदद के लिए जाओ, क्योंकि जो पेठ वाला है ओल्ड सिटी एरिया, त्याच्यामध्ये पाच नंबरला तर नाचत नाचत येतात, मग नंतर मोठे वो एक थोड़ा आपको ये तो है पुराने, लेकिन वहां पे बंदोबस्त अच्छा चाहिए. और ये इन एग्जिट किया ना आपण, जसं मागच्या वर्षी पण केलं आपण, पहिलं जसं येत आहे आपण इथे बसूच देणार नाही लोक. पटपट. या वर्षीच्या सार्वजनिक गणेशोत्सवानिमित्त शहरातील अ, महानगरपालिका हद्दीतील आणि कमिशनरेट एरियामधील जे काही अ, सुविधा आहेत सगळ्या, मग वेगवेगळे हिप्परगा खाण अ, तलाव असेल जिथे आम्ही अ, मोठ्या मूर्तींचं विसर्जन करतो, किंवा इतर आर्टिफिशियल जे कुंड बनवलेले आहेत, गणपती घाट असेल, विष्णू घाट असेल, किंवा इथे अ, कंबर तलावाला जे काही आम्ही व्यवस्था केलेल्या आहेत, या सगळ्यांचा मी आणि अ, पोलीस आयुक्त श्री राजकुमारजी दोघेजण आहेत, आमच्या टीम्स आमच्याबरोबर आहेत. तर ज्या काही आवश्यक सूचना होत्या त्या आम्ही दोघांनी आमच्या आमच्या टीम्सला दिलेल्या आहेत आणि यापुढेही अ, सगळ्या विभागांच्या समन्वयामधून हा जो काही गणेशोत्सव आपला यावर्षीचा आहे तो अत्यंत निर्विघ्न आणि सुरळीत, अ, लोकांना, नागरिकांना काही त्याचा त्रास होणार नाही अशा पद्धतीनं पार पडेल अशी मला खात्री वाटते.